नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. मुंबई येथे डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना महाराष्ट्र शासनाचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मिळाल्याबद्दल गुड मॉर्निंग ग्रुप अकोला व जय हनुमान बहुउद्देशीय संस्था अकोल्याच्या वतीने डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांचा जाहीर सत्कार. डॉक्टर रामकृष्ण डोंगरे हे अण्णाभाऊ साठेंच्या विचारावर चालणारे समाजसेवक. डॉक्टर अशोक ओळंबे. महाराष्ट्र शासनाचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार नुकताच डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते मुंबई येथे दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रदान करण्यात आला. डॉक्टर रामकृष्ण डोंगरे हे भारतीय जनता पक्ष अनुसूचित आघाडीचे सरचिटणीस असून आरोग्यदायी उपक्रम फिरते व्यसनमुक्ती केंद्र, समाजातील गरीब व गरजू लोकांना मदत करण्याचा स्वभाव, तसेच त्यांनी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना मरणोपरांत भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी मोठ्या प्रमाणात अकोला जिल्ह्यामध्ये व इतर जिल्ह्यांमध्ये स्वाक्षरी अभियान राबवून शासनापर्यंत आवाज उठवला असल्याचे व त्यांचे सामाजिक कार्य पाहता महाराष्ट्र शासनाने त्यांचा लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हा मानाचा पुरस्कार त्यांना त्यांच्या कार्याची पावती म्हणून बहाल केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे करावे तेवढे कौतुक कमीच असल्याचे गुड मॉर्निंग ग्रुप अकोला व जय हनुमान बहुउद्देशीय संस्था अकोल्याच्या वतीने आयोजित कार्यक्रमात भाजप नेते तथा सचिव ओबीसी मोर्चा महाराष्ट्र डॉक्टर अशोक ओळंबे यांनी असे उद्गार त्यांचा सत्कार करताना काढले. कार्यक्रमाला ज्येष्ठ सदस्य दिनकरराव घोडेराव, ॲडव्होकेट संतोष गोळे, अरुण मानकर, प्रशांत बाणोले, सुरेंद्र शिरसाट, गजानन गोलाईत, गजानन घोंगे, राजाभाऊ देशमुख, राजू मानकर, गजानन लोंधे, किशोर वडदकर, अमोल हिंगणे, गजानन मोरे यांचेसह गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अकोला येथील रहिवासी डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना महाराष्ट्र शासनाचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाचा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. रामकृष्ण डोंगरे यांचं कार्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे यासाठी मोठी चळवळ उभी करणं, तसेच फिरते व्यसनमुक्ती केंद्र, समाजाच्या मागासलेल्या जे विद्यार्थी असतील, समाजातील घटक असतील त्यांना न्याय देण्याचं कार्य डॉक्टर साहेब अविरत करत आहेत. तसेच पत्रकारितामध्ये त्यांचा मोठा सहभाग राहतो. त्यांचं युग बदल हे एक डिजिटल चॅनल सर्वांना परिचित आहे आणि या माध्यमातून ज्या ठिकाणी समाजामध्ये समस्या भेडसावत असतील, विविध समस्या लोकांना प्रश्न असतील त्यांचं मांडण्याचा प्रयत्न, जन जनतेचे प्रश्न हा शासनासमोर मांडण्याचा प्रयत्न डॉक्टर साहेब करत आहेत. मी गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं त्यांना आज आम्ही या ठिकाणी सुजन लॉन येथे त्यांचा सन्मान केला, सत्कार केला. खरोखर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या प्रेरणेनं डॉक्टर साहेब काम करत आहेत आणि त्यांना हा पुरस्कार देऊन महाराष्ट्र शासनानं योग्य न्याय त्यांच्यासोबत केला, त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाचे सुद्धा आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि साहित्य रत्नांसारखे रत्न आमचे डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि गुड मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून समाजामध्ये विविध विद्यार्थी असतील, विविध प्रावीण्यप्राप्त अधिकारी असतील, त्यांचा सतत आम्ही सत्कार करत असतो. आरोग्य विषयी त्यांच्या तपासण्या असेल किंवा वृक्षारोपण असेल, देशहिताचे कार्य असेल, या ग्रुपच्या माध्यमातून करण्यात येते. याचबरोबर आज आमचे मित्र डॉक्टर ॲडव्होकेट संतोषजी गोळे यांना नुकताच काल नोटरियन नोटरी म्हणून त्यांना नोटरियन हे मान्यता प्राप्त त्यांना नोटरी मिळालं आहे. त्याच्याबद्दलही आज या ठिकाणी गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं आमचे ज्येष्ठ सदस्य आहेत दिनकररावजी भोळेराव यांच्या मार्गदर्शनात गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं त्यांचासुद्धा या ठिकाणी आम्ही सत्कार केलेला आहे. वकील साहेब यांचं मोठं काम समाजासाठी, ते सुद्धा एक सामाजिक कार्य करत आहे, त्यांच्या कार्याला सुद्धा आम्ही सलाम करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि आगामी काळामध्ये त्यांच्या हातून चांगलं कार्य घडावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हे दोन्ही आमचे जे अकोला शहरातील रत्नांचे जे खान म्हणतात अकोला शहराला, हे आमचे रत्न आहेत डॉक्टर रामकृष्ण डोंगरे आणि ॲडव्होकेट संतोषराव गोळे यांना पुनश्च गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.